viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार फ्लावरची भाजी करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवून घेतले, त्यात आपण तेल टाकून घेऊया. एक पळी तेल घेतले, त्यातच जिरं टाकूया. जिरं छान भाजलं की त्यातच बारीक चिरलेला कांदा आहे तो सुद्धा टाकूया. कांदा छान भाजून घेऊया. त्यातच आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया. छानपैकी कांदा आलं लसूण पेस्ट भाजून झाले, त्यातच बारीक चिरलेला एक टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. तर माझ्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. त्यातच धना पावडर टाकूया, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ टाकूया. जरासं पाण्याचा थेंब टाकून छानपैकी मसाला भाजून घेऊया. तर मसाला भाजून झाला आहे, त्यातच आपण फ्लावर आहे ते सुद्धा टाकूया. आता व्यवस्थित असं परतून घेऊया फ्लावर. तर आपण वाफेवरच करणार आहे भाजी, त्यात पाणी नाही ओतणार आहे. तर 5 मिनटं झाकण ठेवून घेऊया. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकूया. परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. 5 मिनटं झाकण ठेवून घेऊया. परत 5 मिनटं झाल्यात, परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
परत 2 मिनटं झाकण ठेवून घ्या. असं 5-10 मिनिट, 5-5 मिनिटांनी एकदा व्यवस्थित असं सर्व मिक्स करून घ्यायचं, म्हणजे भाजी खाली लागत नाही. आणि बारीक गॅसवरच शिजू द्यायची. 5 मिनटं अजून झाकण ठेवून घेऊया. 5 मिनटं झालेत. तर तुम्ही बघू शकता फ्लावर एकदम बारीक शिजून रेडी झालं आहे, गिर एकदम झालं आहे. तर वाफेवर पण सुद्धा छान भाजी शिजली जाते. ते एकदा नक्की करून बघा फ्लावरची भाजी, एकदा नक्की करून बघा फ्लावरची भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर.